वीज, पाणी, रस्ता नाही ती भाजपची वाडी अशी ओळख सांगत भाजपची खिल्ली आमदार नितेश राणे यांनी मळेगाव मोंडेवाडी येथील भाजप कार्यकर्त्यांच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष प्रवेशादरम्यान उडवली. देवगड तालुक्यातील मळेगाव मोंडेवाडी ही तीस वर्षे भाजपच्या पाठीशी ठाम आहे. मात्र रस्ते, पाणी, वीज यासारखे प्रश्न अद्याप पाहिजे त्याप्रमाणे सुटलेले नाहीत. पाण्याचा प्रश्न तर अगदी गंभीर बनला होता. वाडीतील लोकांना आजही पाण्यासाठी तीन ते चार किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. हे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी वाडीतील लोकांना मला मतदान करा किंवा करू नका, तुमच्या पाण्याचा प्रश्न मी माझ्या आमदारकी करवी सोडवणार असे आवाहन केले होते. त्याप्रमाणे आमदार नितेश राणे यांनी आपल्या स्वखर्चातून या वाडीत बोअरवेल मारून देण्याचे मान्य केल्याने वाडीतील पंच्याहत्तर जणांनी आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षात प्रवेश केला आहे. या दरम्यान आमदार नितेश राणे व तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समिती सदस्य रवी पाळेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रकाश राणे, बाळकृष्ण पाळेकर, मिलिंद खानविलकर आदी उपस्थित होते.
ते साधा साधं आपल्याला रस्ते, पाणी, वीज ह्या मूलभूत म्हणजे मूलभूत गरजा पण आपल्या पूर्ण करू शकल्या नाही, तर कुठल्या तोंडावर आपल्याला थांबवण्याचा किंवा आपल्या मतदान मागण्याचा यांना अधिकार आहे? हा सर्वात मोठा प्रश्न मला आजच्या प्रसंगी आपल्याला विचार. अहो, ज्या वाडीमध्ये आपण रस्ता देऊ शकला नाही, रस्ता सोडा साधं पिण्यासाठी पाण्याचं नियोजन करू शकला नाही, ह्या तीस वर्षामध्ये आमदार हा सलग बीजेपी पक्षाच्या ह्या मतदारसंघात आहे. तुम्ही मला विचाराल, माझ्या अगोदरच्या दोन्ही मान्यवरांनी सांगितलं की बाबा आमदार एका विरोधी पक्षाचा असायचा आणि सत्ता वेगळ्या पक्षाची असायची आणि यामुळे आमचा विकास झाला नाही. मला काय हे कारण काय पटत नाही. तुम्ही मला विचारा, आमदार कुठल्याही पक्षाचा असेल, सरकार कोणाची कोणाचंही असेल, त्या आमदाराची राजकीय इच्छाशक्ती ही सर्वात महत्वाची असते. त्या आमदारांनी मनामध्ये आणलं, त्या आमदारांनी निर्धार केला, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही माझ्या विरुद्ध असेल, कोणाचीही सत्ता असेल, कोणाचाही पालकमंत्री असेल, कोणाचाही विधानसभामध्ये अध्यक्ष असेल, माझ्या वाडीवर, माझ्या मतदारसंघावर अन्याय मी व्हायला देणार नाही, तो कोणीही त्याला थांबवू शकत नाही, असा मानणारा व्यक्ती आहे. अहो, ज्या नेत्याचे आम्ही कार्यकर्ते आहोत, अहो उभा महाराष्ट्र आज आमच्या सन्मान्य राणे साहेबांना त्यांच्या कर्तृत्वामुळे दिलेला शब्द पाळणारा नेता हा महाराष्ट्रामध्ये एकमेव असेल ते सन्मान्य राणे साहेबांनी एक लक्षात ठेवा.
कधी सत्तेची किंवा पदाची तरी पर्वा केली नाही. लोकांची कामं झाली पाहिजे, लोकांनी ज्या अपेक्षेने आम्हाला निवडून दिलंय म्हणजे आम्ही कारण द्यायचं द्यायचं नाही शेवड्या मुलांचा. एकदा सांगितलं की तुम्हाला आमदार केलं ना तर तुम्ही आमचे प्रश्न कसे सोडवता हे आता तुमच्यावर, आम्हाला कारण द्यायची नाही. तीस वर्ष एका विचारावर विश्वास ठेवून, एका पक्षाच्या पदाधिकारी आणि नेत्यांवर विश्वास ठेवून आपण जवळपास तीस वर्ष म्हणून तीन म्हणजे तीन दशक आपण म्हणजे तीन पिढ्या जवळपास आपण घालवलेल्या आहेत. आता साधारण आमच्या देवगड तालुक्यामध्ये असं म्हणतात किंवा आमच्या काही लोकांशी चर्चा केली की ह्या देवगड तालुक्यांमध्ये एवढं म्हणजे आपल्या सगळ्याच वाड्यांमध्ये बीजेपीच्या वाड्या अगर ओळखायच्या असतील तर तसं म्हटलं तर ते फार सोपं असतं. ज्या वाडीमध्ये विजेचा प्रश्न उभा आहे ती बीजेपीची वाडी आहे. ज्या वाडीमध्ये पाण्याचा प्रश्न उभा आहे ती बीजेपीची वाडी आहे. ज्या वाडीमध्ये लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाहीये म्हणजे लगेच ओळखायचे ही बीजेपीची वाडी आहे. ज्या वाडीमध्ये चाल खालती उतरण्यापासून ते वरती चढेपर्यंत स्ट्रीट लाईटची सोय नाही म्हणजे ती बीजेपीची वाडी आहे. अहो साधा कलेक्टरला तिथे आणू शकले नाही तर तुमचा पाण्याचा की कुठला रस्त्याचा विषय हे लोक काय सोडवणार या बाबतीमध्ये आपण विचार केला पाहिजे. तुम्ही तीस वर्ष घालवली, आज मी रस्ते गाडी तिथे लावली आणि इथपर्यंत चालत आलो. मी अमोलला सांगितलं की अमोल काय अहो आपल्याला हे चालायला त्रास होतो, आता वरती जाण्यापर्यंत काय अवस्था होईल गाडीपर्यंत रस्त्याची आम्हाला माहिती आहे, विचार करा. आणि तुम्ही रोज ह्या गोष्टी करता. खरं म्हटलं तर ह्या नेते मंडळींना ना भर चौकात तुडवलं पाहिजे. खरं म्हटलं त्याला पण नाही तर शिक्षा दिली पाहिजे की वरती खालती पन्नास वेळा करा मग आमच्या बरोबर रस्ता तुम्ही बनवून द्या. अहो लोकप्रतिनिधी, नेते मंडळी, सत्ता, पद ही सगळ्या गोष्टी लोकांच्या आणि जनतेच्या पलीकडे असली, मोठी असली. अहो आम्ही एवढी सगळी पदं भूषवल्यानंतर आज तू माझ्या देवगडच्या जनतेमुळे आज मला विधिमंडळामध्ये बसायला मिळतं, आमदार म्हणून मला महाराष्ट्रामध्ये मान सन्मान मिळतो, ते फक्त तुमच्यामुळे आणि माझ्या देवगडच्या मतदारसंघाच्या लोकांमुळे लक्षात ठेवा.
हे आपल्या आयुष्याला किती महत्त्वाचं आहे याची जाणीव आम्हाला चांगली आहे. त्यामुळे तुम्ही मला मतदान करा किंवा नका करू, पण तुमचा पाण्याचा प्रश्न हा मी माझ्या आमदारांच्या हस्ते नक्की सोडवणार. आणि मला आज सांगायला अभिमान वाटतो की तो दिवस आज आलेला आहे.